नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच मकर संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी आणि भोगीच्या दिवशी आपण शेंगसोला बनवत असतो. तर आज आपण शेंगसोला कसं बनवायचा ते पाहणार आहोत. आमच्या इकडे ज्या पद्धतीने शेंगसोला बनवला जातो ती पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि हेल्दी सुद्धा आहे. तर आज आपण भोगीची भाजी म्हणजेच शेंगसोला बनवणार आहोत. तर सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेंगसोला बनवून घेण्यासाठी ज्या भाज्या लागतात त्या इथे मी घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर पाव किलो वालाची शेंग घेतलेली आहे. याला घेवड्याची शेंग असं सुद्धा बोलतात. तर पाव किलो वालाची शेंग इथे मी निवडून घेतलेली आहे आणि ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये घेवडे सुद्धा जे असतात ते सुद्धा घेतलेले आहेत. यानंतर इथे मी ओला हरभरा घेतलेला आहे. ओल्या हरभराचा एक ढाळा मिळालेला होता, तो सोलून मी सगळा इथे घेतलेला आहे. याचबरोबर वाटाणा, पावटा आणि इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भिजवलेले आहेत. इथे मी हे शेंगदाणे 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि हे शेंगदाणे भिजवलेले आहेत. याचबरोबर इथे पहा, गाजर मी असा गोल चिरून घेतलेला आहे. एक मोठं वांग बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, नाहीतर ते काळं पडू शकतं, त्यामुळे इथे पाण्यात ठेवलेलं आहे. तर पहा, एवढ्या अशा भाज्या शेंगसोल्याला लागतात. याच्यातील ज्या भाज्या आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. इथे कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये वालाची शेंग सोडलं तर बाकीच्या ज्या भाज्या होत्या त्या मी एका भांड्यामध्ये मिक्स करून घेतल्यात आणि त्या धुवून याच्यामध्ये घालतीये. आणि आता या भाज्या सगळ्या पसरवून घालायच्यात. वालाची शेंग आपण नंतर घालणार आहोत, बाकीच्या सगळ्या भाज्या अगोदर घालून घ्यायच्यात. आणि या पसरवल्यानंतर आता याच्यावरून वालाची शेंग घालून घ्यायची आहे. तर वालाची शेंग सुद्धा इथे मी धुवून ती पाण्यातून निथळून घेतलेली आहे आणि वालाची शेंग घातल्यानंतर ती सुद्धा पसरवून घालायची आहे कढईमध्ये. वालाची शेंग आपण वरती घालतोय कारण वालाची शेंग ही पटकन शिजली जाते. बाकीच्या ज्या भाज्या आहेत ते शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे वालाची शेंग आपण वरती घातलेल्या आहेत आणि भाज्या त्याच्या खाली घातलेल्या आहेत. यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर साधारणतः चहा प्यायचा जो कप असतो तो 1 ते 1.5 कप पाणी इथे मी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याच्यावरून मी थोडंसं मीठ घालतीये आणि आता याच्यावरती झाकण ठेवून या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाजी शिजताना पाणी तुम्हाला जर कमी पडलं असेल किंवा आणखीन थोडंसं पाणी लागत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. तर आता ही भाजी मंद आचेवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर भाजी करपू शकते. मंद आचेवरती भाजी छान शिजवून घ्यायची आहे.
इथे आता पहा 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढतीये. पहा भाजी मी मिक्स केलेली नव्हती, 10-15 मिनिटांनंतरच मी याच्यावरचं झाकण काढते. 10 मिनिटांमध्ये भाजी छान अशी शिजली गेलेली आहे आणि त्याला पाणी सुद्धा सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्येच भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. शेंगदाणे सुद्धा भिजत घातलेले होते त्यामुळे ते सुद्धा लगेच शिजलेले आहेत आणि बाकीचे वाटाणा पावटा हे सुद्धा शिजले गेलेले आहेत. पुन्हा एकदा भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा इथे सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता ही कढई मी बाजूला ठेवून घेते आणि शेंगसोला बनवून घेण्यासाठी वाटण वाटून घ्यायचे. शेंगसोला बनवण्यासाठी फार जास्त वाटण लागत नाही. तर इथे पहा मी सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. यानंतर लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचंय. तर पहा इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. पाणी न घालता असं छान बारीक असं वाटून वाटून घ्यायचंय. वाटण सुद्धा तयार आहे आणि भाज्या सुद्धा शिजलेल्या आहेत. आता आपण शेंगसोला परतून घेऊयात. तर इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 छोटी पळी तेल घालून घ्यायचंय. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम होऊन देऊयात आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचंय. जिरं फुलल्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पाने घालूयात आणि लगेचच याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचंय आणि आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा, नाही तर वाटण करपू शकतं. मंद आचेवरती आता हे वाटण आपण परतून घ्यायचंय. पहा वाटण सुद्धा परतून झालेलं आहे. आता लगेचच याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते या तेलामध्ये परतून घ्यायचेत. तर एखादा मिनिट आता ते परतून घेऊयात. इथे आता मसाले सुद्धा तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या त्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. आता ही भाजी मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. थोडा वेळ भाजी परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचंय. भाजी शिजताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच आता याच्यामध्ये मीठ घालायचंय आणि पुन्हा एकदा भाजी परतून घ्यायची आहे. भाजी आता इथे मसाल्यामध्ये परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर पहा इथे मी 2 ते 3 बारके चमचे असतात ते इथे मी शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये घातलेलं आहे. शेंगदाणे अगोदर छान भाजून घेऊन ते बारीक त्याचा कूट केलेला होता आणि तो कूट इथे मी 2 ते 3 चमचे घातलेला आहे. यानंतर याच्यामध्ये 1 चमचा कारळाचा कूट घालायचा आहे.
कऱ्हळाचा कूट घातल्यानंतर याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचेत. तर पहा, भरपूर असे पांढरे तीळ घालायचेत. तुम्हाला जर अख्खे पांढरे तीळ घालायचे नसतील तर तुम्ही याच्यामध्ये तिळाचा कूट सुद्धा घालू शकता. तर याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ घालण्या अगोदर ते भाजून घ्यायचे आणि भाजलेले पांढरे तीळ आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर ते आता परतून घ्यायचे छान. इथे आता पहा, शेंगसोला तयार आहे, अगदी छान झालेला आहे. आपण हो तर शिजवून घेतलेलाच आहे, तरी सुद्धा याच्यावरती अगदी थोडा वेळ आपण झाकण ठेवून घ्यायचंय, म्हणजे ह्याच्यातील जे मसाले आहेत ते आपल्या भाजीमध्ये छान असे मुरले जातील. तर अगदी एखादा मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. थोड्या वेळानंतर पहा, मस्त असा आपला शेंगसोला तयार आहे, अगदी छान झालेला आहे. पहा, मस्त असा झालेला आहे. इथे आता शेंगसोला तयार आहे. मी गॅस बंद करते आणि आता हो शेंगसोला गरम गरमच सर्व करून घेते. तर अगदी अप्रतिम असा हो शेंगसोला झालेला आहे. बाजरीच्या तिळाच्या भाकरीबरोबर हो शेंगसोला खाल्ला जातो, भाकरीबरोबर अतिशय अप्रतिम लागतो. तर या संक्रांतीला तुम्ही अशा प्रकारे शेंगसोला बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि तुमच्याकडे शेंगसोला तुम्ही कसा बनवता हे कमेंट करून कळवा. धन्यवाद.